मित्रांनो, शांत आणि गाढ झोप लागण्यासाठी रात्री 9च्या नंतर जेवू नका किंवा जेवायचे असल्यास खूप कमी जेवा. रात्रीचे जेवण कमी होण्यासाठी संध्याकाळी 5 ते 6 वाजता भरपूर नाश्ता करणे अगदी उत्तम. 2. झोपण्याच्या आधी दात घासा व चेहरा स्वच्छ धुवून काढा. 3. रात्री झोपायच्या आधी टीव्हीवरील बातम्या बघणे, भीतीदायक, दुःखी, भांडण तंटे असलेल्या सिरियल्स बघणे टाळा किंवा या प्रकारचे वाचन पण करू नका. 4. झोपताना मच्छरदाणी, डास प्रतिबंधक उपाय करून झोपा. 5. झोपायच्या आधी आजचा दिवस चांगला गेल्याबद्दल देवाचे आभार माना. 6. जमल्यास एखादे चांगले सकारात्मक विचारांचे आनंददायी पुस्तक किंवा धार्मिक पुस्तक वाचा. कमीत कमी 15 ते 20 मिनिटे या पुस्तकाचे वाचन करा. 7. घरातील वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करा. 8. झोपायच्या खोलीमध्ये काही कचरा असल्यास किंवा वस्तू अस्ताव्यस्त पडल्या असल्यास नीट आवरून ठेवा. 9. झोपायच्या आधी पाणी किंवा दूध किंवा खायचा तत्सम पदार्थ असेल तर तो खाऊ नका. 10. झोपायच्या आधी शवासन करा अथवा ध्यानात जा. म्हणजे सरळ पाठीवर झोपून माझा प्रत्येक अवयव शिथिल होत आहे, रिलॅक्स होत आहे, तसेच मन शांत व आनंदित आहे अशी सकारात्मक सूचना द्या. मग बघा, आपल्या बॉडीचा प्रत्येक अवयव रिलॅक्स आणि शांत होत जातो आणि गाढ झोप लागते. 11. आपली अंथरवायची चादर, पांघरवायची चादर तसेच रात्री घालवायचे कपडे स्वच्छ ठेवा. 12. झोपायच्या खोलीत मोकळी आणि स्वच्छ हवा येऊ द्या. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.